एका गावात दोन कोळी राहत होते. दोघेही चांगले मित्र होते. ते दोघे एक दिवस समुद्रकिनारी मासे पकडण्यासाठी गेले. मासे बाजारात विकून ते स्वतःसाठी काही पैसे जमा करणार होते. दोघे मासे पकडत असताना पहिल्या मित्राला एक मोठा मासा सापडला. हे पाहून दुसऱ्या मित्राच्या मनात आलं की, अरे, याला तर एक मोठा मासा मिळाला, आता हा माझ्यापेक्षा जास्त पैसे कमावेल. मग दुसऱ्याने ठरवलं की मी सुद्धा मोठा मासा पकडतो, ज्याने मला सुद्धा जास्त पैसे मिळतील. म्हणून तो मोठा मासा पकडू लागला. त्याने खूप शोधला, खूप मेहनत केली, पण मोठा मासा काही त्याला सापडला नाही. आणि त्या मोठ्या माशाच्या शोधात त्याला जेवढे छोटे मासे मिळायचे ते सर्व तो फेकून देऊ लागला. कारण त्याच्या डोक्यात फक्त तो मोठा मासा होता की कोणत्याही परिस्थितीत मला मोठा मासा पाहिजे, ज्याने मी जास्त पैसे जमवू शकेल. मोठा मासा शोधता शोधता दुपारची संध्याकाळ झाली, संध्याकाळची रात्र झाली, पण मोठा मासा काही त्याला मिळाला नाही. आणि जेवढे लहान मासे त्याला मिळाले ते सर्व त्याने मोठा मासा शोधण्याच्या नादात परत समुद्रात फेकून दिले होते. म्हणून त्याच्या हातात निराशा आली. पण जो पहिला मित्र होता त्याच्याजवळ एक मोठा मासा होता आणि काही छोटे मासे होते. रात्र झाली, ते घरी जाऊ लागले. घरी जाताना पहिल्या मित्राने आपले सगळे मासे बाजारात विकून टाकले. त्यात त्याच्याकडे जो मोठा मासा होता त्याला त्याचे 1000 रुपये मिळाले आणि जे छोटे मासे होते त्या सर्वांचे त्याला मिळाले 2000 रुपये. त्याच्याजवळ 3000 रुपये जमा झाले होते. आणि हे जेव्हा त्या दुसऱ्या मित्राला समजलं तेव्हा त्याला जास्त दुःख झालं. जर मी ते छोटे छोटे मासे फेकले नसते तर माझी यापेक्षा जास्त कमाई झाली असती. त्याला पहिला मित्र म्हणाला की, तू जे छोटे मासे फेकलेस तेच मी गोळा केले आणि विकले, त्याच्यामुळे मला मिळाले 2000 रुपये. आणि हे ऐकून तो दुसरा मित्र अजूनच निराश होऊन जातो. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की आपण खूप वेळा मोठ्या संधीच्या मागे जातो आणि लहान संधीकडे दुर्लक्ष करतो. आपण नेहमी लक्ष मोठं ठेवलं पाहिजे, पण त्याला पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.